Hello everyone, नमस्कार सर्वांना. मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं माझ्या या चॅनलवर, माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी J M F C mains एक्झामिनेशनला सामोरे जाणाऱ्या सर्व उमेदवारांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुमची सगळ्यांची गेल्या काही महिन्यापासून खूप चांगली तयारी सुरू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही आता आत्मविश्वासाने या J M F C mains एक्झामिनेशनला सामोरे जाल. परंतु त्यापूर्वी मला तुम्हाला या J M F C mains examination संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना किंवा काही महत्त्वाचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. त्यासाठी मी आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी बनवलेला आहे. तर J M F C mains एक्झामिनेशनला अवघे आता काही दिवसच उरलेले आहेत आणि J M F C mains एक्झामिनेशनच्या सात ते आठ दिवस आधी तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या वेबसाईटवरून तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. लवकरच त्या संदर्भात तुम्हाला एम पी एस सीतर्फे त्याची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आणि तुमचं जे तुम्ही सेंटर जे चूज केलेलं आहे, सिटी तुमची जी तुम्ही चूज केलेली आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, तर जेही तुमची सिटी तुम्ही तुमचं सेंटर म्हणून चूज केलेली आहे तर तिथे जाण्यासाठी तुम्ही तुमचं आत्तापासूनच जे तुमचं ट्रेनचं जे काही रिझर्वेशन आहे ते तुम्ही तुमचं करून घेणं गरजेचं आहे. आणि तुमचं जे हॉटेल किंवा तुम्ही जिथे राहणार आहात त्या तिथली जी बुकिंग आहे ती तुम्हाला ज्यावेळेला तुमचं हॉल तिकीट येईल आणि हॉल तिकीट वर तुमचं जे एक्झॅक्ट कॉलेज जे असेल तुमचं परीक्षा केंद्र, तिथून तुम्हाला जवळ पडेल असे अशा प्रकारचं हॉटेल तुम्हाला बुक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जायला सेंटरला जायला तुम्हाला सोपं पडेल आणि तुम्हाला लवकर पोहोचता येईल, वेळेवर पोहोचता येईल. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की नेमकं आम्ही कधी आमच्या त्या सेंटरला जावं किंवा ज्या शहरामध्ये आमचं सेंटर आलं तिथे आम्ही कधी पोहोचावं. तर असं काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे त्यासाठी, परंतु तुम्ही जर एक ते दोन दिवस जर आधी गेलात तर तुम्हाला तिथे सेट तुम्हाला चांगल्या पद्धतीनं होता येईल. गेल्यानंतर तुम्हाला हे जे दोन्ही पेपर्स आहेत, सिव्हिल आणि क्रिमिनल, या दोन्ही पेपरचं तुम्हाला रिव्हिजन करता येईल. आणि गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे सेंटर आहे त्या सेंटरला देखील व्हिजिट देता येईल. त्यामुळं ॲटलिस्ट एक दिवस आधी तुम्ही तिथे पोहोचणं अपेक्षित आहे, जेणेकरून तुमची कसलीही घाई गडबड त्या दिवशी होणार नाहीये. आणि काही जणांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या काही नातेवाईकांकडे, मित्रांकडे थांबलं तर चालेल का? तर मी असं सजेस्ट करेल की कुठल्याही नातेवाईकाकडे किंवा मित्राकडे तुम्ही परीक्षेसाठी जाऊ नका, थांबू नका त्यांच्याकडे. कारण कसं आहे की तुम्ही ज्या नातेवाईकाकडे जाल किंवा ज्या मित्राकडे तुम्ही जाल, कदाचित असं होईल की तुमची आणि त्यांची खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर भेट होतीये आणि त्यामुळं मग गेल्यानंतर तुमच्या गप्पा किंवा त्यांच्या घरामध्ये कसं वातावरण असेल किंवा इतर फॅमिली मेंबर्सचा तुम्हाला डिस्टर्बन्स, या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. आणि जर तुम्हाला एखाद्या नातेवाईकाकडे किंवा मित्राकडे थांबणं गरजेचंच वाटत असेल तर तुम्हाला अभ्यासासाठी शांत जागा आहे का हे थोडं आधी तुम्ही कन्फर्म करून घ्या आणि मगच त्याबद्दलचा निर्णय घ्या. नाही तर अदरवाईज तुम्ही तुमचे तुमचे जे हॉटेल आहे, रूम आहे तुमची, ती तुम्ही आधी बुक करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे चांगल्या प्रकारे दोन दिवस रिव्हिजन चांगल्या पद्धतीने होईल. परीक्षेच्या दिवशी सकाळी लवकर तुम्ही उठायचं आहे आणि कुठल्याही प्रकारच्या ऑल the best किंवा बेस्ट विशेष कुणाला न देता आई वडिलांना एक कॉल करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल स्विच ऑफ ठेवायचा आहे. कुणाला शुभेच्छा देत बसू नका आणि पूर्ण त्या दिवशी शांत राहण्याचा प्रयत्न करा. पेपरला निघण्यापूर्वी सफिशियंट नाश्ता करा, लाईट असा नाश्ता करा. सोबत जे आहे ते तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरला बॅग जी आहे ती अलाउड तर तशी नाही आहे, परंतु जे तुमच्या एक्झामिनेशन सेंटरचं जे मेन एंट्रन्स आहे तिथे तुम्हाला ती बॅग ठेवण्याची परवानगी दिली जाते. तुम्ही तुमच्यासोबत एक पाण्याची बॉटल, तुमची बॅग, तुमचं जे जे डाउनलोड केलेलं हॉल तिकीट आहे त्याच्या तुम्ही दोन सेट त्याच्या प्रिंटआउट घ्यायच्या आहेत. तसेच तुमचं जे आयडेंटिटी कार्ड आहे त्याच्या देखील तुम्ही दोन दोन सेट तुमच्याकडे राहू द्यायचे आहेत, आधार किंवा पॅन असेल त्याप्रमाणे. आणि परीक्षेच्या दिवशी तुम्ही नाश्ता करून सेंटरला लवकर निघ निघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उशीर होणार नाही. वेळ पाळायची आहे, वेळ स्ट्रिक्टली फॉलो करायची आहे, जेणेकरून तुम्हाला कुठे ट्रॅफिकमध्ये तुम्ही जरी अडकले तरी तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरवर वेळेत पोहोचता येईल. एक्झामिनेशन सेंटरला पोहोचल्याच्या नंतर तुमचं बायोमॅट्रिक आणि इतर प्रोसिजर तुमची कंप्लीट केली जाते. तुम्हाला तुमची बॅग जी आहे ती खाली एंट्रन्सच्या तिथे ठेवायला सांगितलं जातं आणि एक्झामिनेशन हॉल जो आहे त्या हॉलमध्ये तुम्हाला तुमचं hall ticket, identity card, pen या व्यतिरिक्त कुठल्याही वस्तू तुम्हाला त्या आतमध्ये नेण्यासाठी अलाउड केलं जात नाही, याची देखील तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्यामुळे खूप सारं सामान सोबत घेऊन जाऊ नका. आणि जे डिजिटल रिस्ट वॉच जे आहे ती अलाउड नाही आहे. जी आपली रेग्युलर घड्याळ आहे ती तुम्ही बांधून गेलात तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला वेळेचं योग्य पद्धतीने नियोजन लावता येईल पेपरच्या दरम्यान.
त्यानंतर सर्वप्रथम ज्या वेळेला तुमच्या हातामध्ये तुमची जे क्वेश्चन पेपर येतील आणि उत्तरपत्रिका सगळ्या सुरुवातीला ज्या वेळेला तुमच्या हातामध्ये येईल त्यावेळेला तुम्ही उत्तरपत्रिका ज्या आहे ती जवळपास पंचेचाळीस पेजेसची असते आणि त्यावरील तुम्ही सर्व सूचना आधी वाचायच्या आहेत. उत्तरपत्रिका कुठं फाटलेली तर नाही आहे ना, किंवा त्यातली काही पानं मिसिंग तर नाही आहेत ना, हे आधी कन्फर्म करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर तिथे परीक्षा जे तुमचा हॉल आहे त्या हॉलवरील जे कार्यरत असतील अधिकारी कर्मचारी त्यांना तुम्ही त्याबद्दल सा त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळामध्ये परीक्षेची वेळ झाल्याच्या नंतर प्रश्नपत्रिका देखील दिली जाईल. प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला तुमचा जो सीट नंबर आहे तो तिथे टाकायला सांगितलं जातं. आणि जे अँसर शीट आहे ती तुम्ही केअरफुली त्यावरच्या सूचना वाचून ते सगळं तिथे इसेन्शियल डिटेल्स जे आहेत तुमचे सेंटर कोड आणि इतर जे डिटेल्स आहेत, तुमचा एक्झामिनेशनचा हॉल तिकीट नंबर, तुमचा सीट नंबर, हे सगळं तुम्ही केअरफुली तिथे फिलअप करायचं आहे. आणि तुम्ही एवढे दिवस ज्या पेननी तुमचं रायटिंग प्रॅक्टिस होतं तर केलेली आहे तर ते पेन तुम्ही आत्ता देखील या मेन्स एक्झामला देखील ते पुढे कंटिन्यू करायचे आहेत. पेन चेंज करायचे नाही आहे. जेल पेन वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु चांगल्या क्वालिटीची ती जेल पेन असावी. अदरवाईज बॉल पेन जर असला तर अजून बेटर असेल, परंतु तुमची ज्या पेननी तुम्हाला लिहिण्याची सवय आहे त्यावरही डिपेंड करतं सगळं. आणि तुम्ही तुमच्यासोबत पेनचे ॲटलिस्ट दोन सेट तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत, कारण तुम्हाला दोन पेपर तिथे दिवसभरामध्ये लिहायचे आहेत तीन तीन तासाचे, त्यामुळे किमान दोन ते तीन सेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि एक्स्ट्रा असले तरी काही म्हणजे त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर पहिला पेपर तीन तासाचा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते दुसऱ्या पेपरमध्ये थोडासा तुम्हाला गॅप मिळतो आणि त्या काळामध्ये मग तुम्ही तुमच्यासोबत जे सोबत आणलेलं आहे ड्रायफ्रुट्स असतील किंवा भाजीपोळी असेल, दुसरं काय असेल स्नॅक्स, त्या तुम्ही तेवढ्या वेळात लवकर खाऊन घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या पेपरचं जे रिव्हिजन आहे ते त्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि त्या दिवशी म्हणजे पहिला पेपर असो किंवा दुसरा असो, पेपर कसा गेला, कोणता सोडवला, आजचं कुठल्याही प्रकारचं डिस्प डिस्कशन तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत करू नका. पेपरला एक्झामिनेशन सेंटरला पोहोचल्यानंतर देखील तुझा अभ्यास झाला का, माझा अभ्यास झाला का, किंवा हे वाचलं का, ते वाचलं का, काय येईल, असं कुठल्याही प्रकारचं इरिलेव्हंट डिस्कशन तिथे गेल्यावर करू नका. शांत राहा, एका साईडला तुम्ही शांततेमध्ये बसा, कुणावर देखील चिडू नका, कुणासोबत भांडण होईल असं वागू नका. आणि तुमचं जे सोबत नोट्स वगैरे आहेत त्या तुम्ही जर वेळ अवेलेबल असेल तर तसं तुम्ही ते रिव्हिजन मारण्यासाठी तुमच्या बॅगमध्ये घेऊन गेलात तरी चालेल. आणि जो दोन पेपर आहेत त्यामध्ये जो गॅप मिळतो त्या गॅपमध्ये लवकर तुम्ही जर तुमचं स्नॅक्स असेल किंवा भाजीपोळी तुम्ही जर तुम्ही खाऊन घेतलात लवकर तरी तुम्हाला अर्धा एक तास तुम्हाला रिव्हिजनसाठी मिळतो आणि त्यानंतर दुसरा पेपर असतो. तर पहिला पेपर कसाही गेला तरी दुसऱ्या पेपरवर त्याचा इम्पॅक्ट पडू देऊ नका आणि फारसं त्याबद्दल टेन्शन देखील घेऊ नका. लगेच दुसऱ्या पहिल्या पेपरमधून बाहेर पडून दुसऱ्या पेपरमध्ये आपल्याला काय तयारी करायची आहे त्यावर फोकस करा आणि कुठल्याही प्रकारे आधीचा पेपरला हार्ड जरी गेलेला असला तरी त्याचं काळजी न करता दुसरा पेपर तुम्ही परत एकदा आत्मविश्वासानं त्या ठिकाणी द्यायचा आहे. दोन्ही पेपर लिहित असताना कुठल्याही प्रकारच्या खाना किंवा अंडरलाईन किंवा वेगळे वेगळे मार्क्स असं काही करू नका. कुठेही साईन तुमची आली नाही पाहिजे, कुठेही तुमचं नाव नाही आलं पाहिजे याची तुम्ही खात्री घेणं खात्री करून घेणं गरजेचं आहे. दोन्ही पेपरच्या वेळेस पंचेचाळीस पानाची अँसर शीट आहे, त्यामुळे वेळेचं फार महत्त्व आहे. तुम्हाला घड्याळ लावून तुम्ही आता हे जे तुम्हाला काही दिवस आता बाकी राहिलेले आहेत त्यामध्ये तुम्ही आता पेपर बऱ्याच जणांनी तर पेपर सोडवलेले देखील आहेत, परंतु ज्यांनी आजपर्यंत टाइम लावून पेपर सोडवले नाहीत त्यांनी पेपर सोडवायचा सराव करा. तुमचा वेळेमध्ये पेपर आटोपतोय का ते बघा. आणि दोन्ही पेपर आहेत, दोन्ही पेपरला तुम्ही कुठल्याही प्रकारचं जे अनअटेम्प्टेड तुमचा कोणताही क्वेश्चन राहिला पाहिजे नाही याची तुम्ही काळजी घ्या, याची खात्री करून घ्या. तुम्ही सगळे क्वेश्चन तुम्हाला दोन्ही पेपरला अटेम्प्ट करायचे आहेत. ज्या वेळेला तुमचे सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट होतील त्यावेळेला तुम्ही अर्धी जी परीक्षा आहे ती यशस्वी झालेले असता. आणि जे क्रिमिनलचा पेपर आहे त्यामध्ये एसे रायटिंग आणि जजमेंट रायटिंग येतं, त्यामुळं थोडंसं वेळेचं नियोजनाकडे लक्ष द्या. पहिला क्वेश्चन जो तुम्हाला सोडवायचा, जो तुम्हाला बेस्ट येतो, परफेक्ट तुम्ही ज्याचा आन्सर लिहू शकता, तर असाच क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करायचा आहे पहिला, जेणेकरून जो पेपर चेकर असतील त्यांना पेपर चेक करत असताना तुमचं प्रॉपर जर आन्सर तुम्हाला जर सगळं दिसलं तर तुम्हाला पुढे देखील पॉझिटिव्हली म्हणजे त्या दृष्टीने तुमचा पेपर तपासला जाईल. त्यामुळं जो पेप जो क्वेश्चन तुम्हाला इझी वाटतो तो आधी सोडवा, ज्याचा तुम्ही परफेक्ट आन्सर लिहू शकता तो सगळ्या सुरुवातीला सोडवा. त्यानंतर सुरुवातीचा एखादा तास झाल्याच्या नंतर तुम्ही एसे रायटिंग किंवा जजमेंट रायटिंगकडे वळा, कारण जजमेंट रायटिंग एसे रायटिंगला देखील भरपूर वेळ जातो. त्यामुळं एक एखादा तास पूर्ण झाल्याच्या नंतर तुमचे एक ते दोन क्वेश्चन्स अटेम्प्ट करून झाल्याच्या नंतर तुम्ही एसे रायटिंग आणि जजमेंट रायटिंगकडं त्या ठिकाणी वळायचं आहे. त्यानंतर दोन्ही पेपर जे आहेत ते तुम्ही केअरफुली क्वेश्चन्स काय आहेत हे समजून त्याचं उत्तर लिहा. खूप अननेसेसरी त्याला लॉंग करू नका किंवा खूप शॉर्ट देखील करू नका. तो नेमका क्वेश्चन किती मार्काला एक्झामिनेशनला विचारलेला आहे त्याकडे लक्ष द्या आणि त्या अनुषंगानेच तुम्ही जे आहे ते तुमचं अँसर तिथे लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे रायटिंग आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवायचं नाही आहे. तुम्हाला कंटिन्यू लिखाण काम करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला सहा तास लिहिण्याचा सराव त्याआधी करून घेणं गरजेचं आहे, कारण एकाच दिवशी हे दोन पेपर्स असतात, त्यामुळं कदाचित हात दुखण्याची देखील सेकंड पेपरला शक्यता असते. त्यामुळं तुम्हाला लिखाणाचा सराव खूप करणं गरजेचं आहे आणि लिखाणाचा सराव जर असेल तर तुम्हाला दोन्ही पेपर चांगल्या पद्धतीने अटेम्प्ट होतील, दोन्ही पेपरला तुम्हाला चांगल्या पद्धतीने लिहिता येईल. आणि एखादा क्वेश्चन जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर जो तुम्हाला जास्त सोपा वाटतो किंवा ज्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर लिहू शकता असा तुम्ही अटेम्प्ट करा. एकाच प्रश्नावर थांबून वेळ जास्त घालवू नका. आणि त्यानंतर तुम्ही हे जे आहेत एक्झामिनेशनला गेल्याच्या नंतर ॲटलिस्ट एक रिव्हिजन तुम्ही हे जे सगळे जे सिलेबसमधले ॲक्ट्स आहेत त्याचं थोडक्यात रिव्हि रिव्हिजन मारा पेपरच्या वन डे बिफोर शॉर्टमध्ये. आणि हे सगळं जर ह्या सगळ्या महत्त्वाच्या सूचना मला तुम्हाला देणं आवश्यक वाटल्या. त्यानंतर अजून एक आहे की दोन्ही पेपरच्या गॅपमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या नोट्स आहेत त्याबद्दल तुम्ही रिव्हिजन करू शकता किंवा जजमेंट रायटिंग आहे, जजमेंट रायटिंगवर ओव्हरलुक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आता कुठल्याही प्रकारे तुमचा वेळ वाया घालवायचा नाही, कारण तुमच्याकडे दिवस फार कमी राहिलेले आहेत. तुम्हाला मोबाईलचा देखील फार कमीत कमी वापर करायचा आहे आणि पूर्ण जे तुमचं लक्ष आहे ते पूर्ण रायटिंग प्रॅक्टिसवर आणि तुमचा जे अभ्यास बाकी आहे त्यावर तुम करून घेणं गरजेचं आहे. डिफरन्सेस एकदा बघून घ्या इंडियन पिनल कोडचे. त्यानंतर शॉर्ट नोट्सवर देखील महत्त्वाच्या ज्या शॉर्ट नोट्स आहेत सगळ्या विषयांच्या त्यावर देखील तुम्ही फोकस करा, जेणेकरून तुम्हाला गेल्यावर शॉर्ट नोट्स देखील अटेम्प्ट करता येतील.
एक लक्षात ठेवा की success is the best revenge, म्हणजेच तुमचं जे यश आहे, तुमचं तुम्ही यश संपादन करून एखाद्याचा तुम्ही बदला घेऊ शकता. त्यामुळं तुम्हाला हे यश मिळवायचंच आहे. तुम्हाला हे यश मिळाल्याच्या नंतर आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंद येईल तो तो तुम्हाला इमॅजिन करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे या येणाऱ्या काही दिवसांमध्ये हायगई करायची नाही, हलगर्जीपणा करायचा नाहीये. पूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या अभ्यासावर केंद्रित करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्हाला हे जे दोन्ही पेपर्स आहेत, या दोन्ही पेपर्समध्ये जजमेंट रायटिंग असेल, एसे रायटिंग असेल, तर एखादा एसे जर तुम्हाला खूप कठीण वाटला तरी देखील त्यावर तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला ज्या आहेत ते कोट्स तुम्ही त्यामध्ये त्यामध्ये लिहू शकता. त्यानंतर इंट्रोडक्टरी पार्ट टाका, इंटरनॅशनल सिनॅरिओ तुम्हाला त्यामध्ये ॲड करता येईल, त्याचे जे काही काइंड्स असतील ते तुम्हाला ॲड करता येईल, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स तुम्हाला त्यामध्ये ॲड करता येईल. त्यानंतर आपल्या स्टॅट्यूट्समध्ये त्या संदर्भात त्या टॉपिकवर काही आहे का ते देखील तुम्हाला ॲड करता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला कन्क्लुजन देखील व्यवस्थित तिथे तुम्ही द्यायचं आहे. जजमेंट रायटिंग करताना कुठल्याही प्रकारची तुम्ही सही करायची नाही आहे. केअरफुली तुम्ही कोर्टाचं नाव, जजमेंटची डेट, त्यानंतर सगळे सेक्शन्स, सिव्हिलच्या बाबतीमध्ये इश्यूज, क्रिमिनलच्या बाबतीमध्ये पॉईंट्स फॉर डिटर्मिनेशन केअरफुली तुम्ही लिहायचे आहेत. तुमची जी ऑर्डर आहे सिव्हिलची आणि क्रिमिनलची ती बिलकुल चुकता कामा नये, त्याबद्दल देखील तुम्ही आत्तापासूनच चांगल्या पद्धतीने जजमेंट रायटिंगचा सराव करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी तो यापूर्वी पण केलेलाच असणार आहे. तर या काही महत्त्वाच्या सूचना आहेत. परत एकदा माझ्याकडून तुम्हाला या J M F C mains एक्झामिनेशनसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you so much. तुम्हाला या एक्झामिनेशनबद्दल काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा तुम्ही माझ्या या टेलिग्राम ग्रुपला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेल्या लिंकवर क्लिक करून टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. इन्स्टाला देखील तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तुम्हाला पडलेल्या लीगल क्युरीज तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला काही डाऊट्स असतील ते तुम्ही मला विचारू शकता. मी जेवढ्या लवकर त्याचा रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करेल, मी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर ते देणारच आहे. तर परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा जे एम एफ सी मुख्य एक्झामिनेशनसाठी. नक्कीच तुम्हाला यश या ठिकाणी मिळणार आहे. Thank you so much.